श्रोते हो, स्वागत आहे तुमचे माझ्या Bhaktiranga या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला संकष्टी व्रत कसे व का करावे व हा उपवास कधी सोडावा इत्यादीची योग्य माहिती सांगणार आहे. ही माहिती मी तुम्हाला धर्मशास्त्रीय निर्णय ह्या पुस्तकातून देत आहे आणि या पुस्तकाचे लेखक आहेत आपल्या सर्वांच्या परिचयाचे प्रसिद्ध पंचांगकर्ते पंडित धुंडीराज शास्त्री दाते. संकष्टी चतुर्थी व्रत कोणीही करण्यास हरकत नाही. गणपती देवता सर्वांनाच प्रिय आहे. तो विघ्नहर्ता आहे. मानवी जीवनात संकटे येत असतात, म्हणून संकटमुक्त होण्याकरता हे व्रत करायचे असते. तर आता आपण बघूयात हे व्रत कसे करावे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयाबरोबर मी आज हे व्रत करीन असा मानसिक संकल्प करावा. सकाळी गणपती पूजन करावे. दुर्वा, शमी व मंदार या वनस्पती गणपतीला प्रिय आहेत. गणेशाने सिंदुरासूर या राक्षसाचा नाश केल्यामुळे तांबडी फुले, तांबडे गंध, तांबडे वस्त्र हे त्याला अतिशय प्रिय आहेत. पूजेत या सर्व वस्तू त्याला अर्पण कराव्यात. या दिवशी सकाळपेक्षा संध्याकाळच्या पूजेचे अधिक महत्त्व आहे. संध्याकाळी षोडशोपचारे त्याची पूजा करावी. अथर्वशीर्ष, संकटनाशन स्तोत्र याचे पठण करावे. गणपतीला दुसरे नाव ब्रह्मणस्पती असे आहे. वेदाला आपण वेद ब्रह्म असे म्हणतो. वेद म्हणजे मंत्र आहेत. मंत्रांना ब्रह्म ही संज्ञा आहे आणि गणपती हा त्या मंत्र ब्रह्माचा अधिपती आहे, म्हणून त्याला ब्रह्मणस्पती असेही म्हणतात. रात्रीच्या पूजेत 1008 दुर्वा किंवा तेवढ्या शक्य नसतील तर 108 किंवा 21 दुर्वा गणेशाला अर्पण कराव्यात. महर्षी व्यासकृत गणेश सहस्त्र नामावली आहे. त्या नामावलीतून एकेका नावाने एक एक दुर्वा वाहावी. सकाळी किंवा दुपारी श्लोकबद्ध गणेश सहस्त्रनाम म्हणावे. ते मोठ्याने म्हणावे म्हणजे घरातील इतरांनाही ते ऐकू जाईल. यामुळे घरातील वातावरण अगदी पवित्र होऊन जाते. देवाची प्रसन्नता म्हणजे आपली प्रसन्नता हे लक्षात घ्यावे. तो प्रसन्न झाला म्हणजे आपणास आशीर्वाद देतो.
चंद्रोदयास नैवेद्य समर्पण करून ताम्हणात पांढऱ्या गंधानी चंद्राकृती काढून त्यास गंधाक्षत पुष्पम समर्पयामी असे म्हणून गंध, फूल व अक्षदा व्हाव्यात. चतुर्थीला चंद्राचे महत्त्व आहे, त्यामुळे चंद्रालाही नैवेद्य दाखवावा. कारण चतुर्थीला तुझे दर्शन घेतल्याशिवाय म्हणजेच चंद्रोदय झाल्याशिवाय लोक भोजन करणार नाहीत असा गणपतीने चंद्राला उशाप दिला आहे. नंतर नमो भगवते गजाननाय असे म्हणून भोजन करावे. काही लोक एकादशीप्रमाणे संकष्टीलाही अहोरात्र उपोषण करतात, पण ते बरोबर नाही. कारण चंद्रोदयाला भोजन करावे असा विधी आहे आणि विधीचे पालन हे झालेच पाहिजे. हे भोजन म्हणजे एक विधीच असल्याने हे व्रतांग भोजन आहे, व्रताचे पारणे नाही. व्रताचे पारणे हे दुसरे दिवशी करायचे असते, म्हणून चंद्रोदय झाल्यावरच भोजन केले पाहिजे. व्रतसमाप्ती ही चंद्रोदयाला भोजन केल्यावरच होते. अशा तऱ्हेने 21 चतुर्थ्या केल्याने संकट तर नाहीसे होतातच, पण आपले इच्छित मनोरथही पूर्ण होते असा अनेकांचा प्रत्यक्ष अनुभव आहे. तर अशा तऱ्हेने तुम्ही हे संकष्टी व्रत केलेत तर गणपती बाप्पाची कृपा तुमच्यावर सदैव राहील. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.